नमस्कार, शुभप्रभात. माझं नाव Pranay Vangule. आज काल आमची पालखी आली गावामध्ये आणि आता होळीला शृंगार करण्यात येत आहे. तर हे बघा, सगळं हळकुंड वगैरे सगळं घेऊन होळीवर आम्ही चाललो आहे इथे. सगळी गावातली सगळी मुलं जी आहेत सगळी होळीला सजवत आहेत तिथे. मी पण तिथं पोचतोच आहे. हो, गावच्या होळीची लाकडं केवढी मोठी मोठी आणि ही होळीचा घेरावा केवढा मोठा आहे. हे इथे दोन होळ्या लागणार, हे इथे मोठी होळी लागेल आणि इथे बाजूला ही लहान होळी लागेल इथे. या का बरं आहेत ना? काय म्हणता, काय झालं?
आम्ही सकाळी
सकाळी आला? हां, पप्पा नाही आले. हे आंबे सगळे गवताचे भारे सगळं ठेवलं इथे. तुम्हाला दाखवतो थोड्या वेळानंतर. हे सगळं जरा सजवलं ना, सगळं बांधून बांधून सगळं वरती घेणार. दाखवतो पुढे कसं कसं करणार आहे मी ते. हा येऊ दे, येऊ दे. हा मग कसं वाटतंय?
मजेत.
एकदम मस्त. वजन आहे काय?
ओके ओके. नाही, वजन नाही, हलका आहे.
वजन हलका आहे. जाऊ दे, जाऊ दे.
हां.
नको रे, वजन आहे, दोघात घेऊन जायला लागेल तो.
हा विरिंग शेट येऊ दे पुढे. बस येऊ लागे.
हैया हलकून केमला होलीचा डोमला.
Fire gun, fire gun.
कसली घंट्याची
जाऊ दे भाईजान, जाऊ दे.
हा Pranay Vangule आता लाकूड आता उतरवतो होमासाठी
नमस्कार, जय महाराष्ट्र. करा कष्ट.
तिकडनं उचल, याच्या डोक्यावर द्यायचं आहे.
कुठून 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 देतोय?
हा, उचल.
असा येतोय.
काय
हा दे.
आणि तो आता डोक्यावर घेतोय. हा ला चिंबूल पडली. Pranay वनगुलेंची चिंबूल आता पडलेली आहे.
काय तू पकड ना त्याला, चिंबूल घेऊ दे ना.
आता पुन्हा ते चिंबूल घेण्याच्या पवित्र्यात आहेत.
उचल.
आवतला रे त्याला आणि त्याचा चिंबूल दिलेली आहे डोक्यावर आणि ते आता रस्त्याला मार्गस्थ होत आहेत.
हो, धन्यवाद.
हा, धन्यवाद. चला.
झाला Pranay.
जा खिशात ठेवा. हा मग वजन किती आहे?
कोणाला तू
एवढा आणला तिथून खालून वरपर्यंत.
तुला विचारतो घेशील काय?
मग गेला मला
अर्धवट कसा टाकला आता उचलून कोण
पाठ भरली ना, मग उतरला खाली.
टावेल तरी दे.
अरे हलकोण कोबला, होलीचा डोबला. ओ भलं काय त्याचे भाई.
कडक.
ए,
चलो भाई चलो चलो, दे दो दे दो दे दो दे दो दे दो.
हा जाईल ना दोघांमध्ये.
कबड्डी कबड्डी कबड्डी.
चले म्हणे एकटाच नाही जाणार.
नाही, एकटा जाईल रे.
अरे मागाशी त्यांनी एक टाकला ना तिकडे मध्येच ना, तर मी दोन गेलो.
राईटच ठेव, राईटच ठेव, राईटच ठेव, त्याला जाऊ दे मग लेफ्ट कर.
ए, ए, परत यायला लागणार रे. काय हे?
सगळं हातात नेऊ नये, बारीक बारीक दोन दोन चार चार घेऊन जाते.
अरे मग परत यायला लागणार ते.
काय अनुशेठ, काय बोलताय?
एकदम ठीकठाक, एकदम मजेत.
एकदम मजेत,
कशी चालली होळी?
एकदम धमाल धमाल.
या मग आमच्या कोकणात होळीला दरवर्षी.
हा मग काय, गावचा शिमगा तो गावचा शिमगा. काय बोलतो नाना?
येस.
अरे होळी रे होळी.
आजची होळी उद्याची होळी, गावचा पाटील वंगाच होळी.
हाय हाय.
अरे मामा पण न्यायला. अरे वा, डायरेक्ट व्हिडिओ शूटिंग मामा.
हे त्याचं नाड. या या चिमणी, माझा भाचा आला भाचा.
गाडी जाऊन जरा ओरडी डोक्यावर.
बा हे का या अरे चल.
हा,
अजून इकडे बाबू लागेल तार पाया द्यायला हाताला.
Hello, good morning.
मस्त.
हा माझा भाचा आहे. हे बघ, हे माझी बहीण, आमचा छोटा बाबू अजून. अदू आहे, बाबा अदू आहे.
अद्वैत वर बघ, हाय कर.
अदू हाय कर, हाय हाय. चला चला.
हाय फ्रेंड्स म्हणायचं. ए हाय फ्रेंड्स.
माझा भाचा आराध्य, तो अद्वैत पाठी आहे, तो अद्वैत. माझी बहीण आणि माझे भाऊजी आले होळीच्या निमित्ताने इकडे घरी.
मी आणि बाबू थांबणार आहे. हा ठीक आहे बाबू. हा वनगुल आहे तू चिमण.
हा आलद्य. आणि तू कोण आहेस? हा तू कोण आहेस? अरे धुमश्यो चाव तुला. हा चाव तुला. हे कोण आले?
हो या.
ओजी दीदी आली, दीदी आली, दीदी आली, दीदी आली, दीदी आली, दीदी आली. सेम माझ्यासारखेच रे तू.
पाणी नाही लाव.
अरे तू कॅमेरा बघ, करत कॅमेरा कॅमेरा हाय कर, हाय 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 फ्रेंड्स.
भाच्याला घेऊन चाललो होळीवरती. हा.
चिकन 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 फिश आला, चिकन फिश, चिकन फिश. हा वड्याच घेऊन आलाय.
हा दे दे दे. थांब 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 थांब. असाच नाही यायचा नाही कुठे तो?
काय त्याच्या? अरे काय तो पडल.
ए चल, चांगला घेतला होता तर ना माझ्याकडे.
खूप दमलोय आणि खूप घेऊन आलोय सामान आता.
खूप घेऊन सामान आलोय.
कोकणचं शिमगो. सकाळी 5 वाजता गेलेलो, 12 वाजलेत.
फिरणार नाही, फिरणार नाही.
अरे रमेशकडे गेला रे, पहिला रमेशच्या तिकडे बाजूला लावा.
काय निघणार नाही डायरेक्ट तुला.
बाबू बाबू
नाही नाही
ट्रॅफिक किती 9 वाजता बसलोय रात्री, आलो कितीला आता?
बाबू बिचारा 8 वाजता साफसफाई करायला आला, तिथे झोपला होता तिथे.
14 तास.
तो
फोन केलेला मी सांगितलं
बोलला आंबेत लायला तुमचे.
गुडेकरला चेंज केली, परत किल्ल्यावरून दुसरी.
तरी किती घरावर आपल्याकडे येईपर्यंत
त्या साईडला.
विजयाकडे येईपर्यंत
हेड मास्टरने शाळेत बसवलं का संपला विषय.
एकदा बाजूची गलती सुरुवात झाली का इकडची गलती सुरुवात.
ए हा हात लाव.
लहान होळी सजवण्यात येते. हे बघा, ही मोठी होळी याची रचली आहे पूर्ण लाकडी. हा वरचा शेंडा केवढा उंच आहे बघा. हां, आणि त्या बाजूला ही लहान होळी आहे, तिला पण शृंगार करण्यात येते मस्त मस्त सजवतात. त्याला गवत पण लागेल ना बाजूने.
कवाल घेऊया थोडासा.
हे पोरांनो, हे बरोबर करून घ्या. तुम्हाला काय लागेल ना तिथलं मटेरियल घेऊ नका, दुसरं तुम्ही तोडून घ्या.
खाली कशाला?
हा चल घे, चल चल चल. दोन घेऊन ये.
आवाज आवाज.
अरे तो बामणाच्या रावळा आकाशी गेला,
ए बस
आकाशी
जाऊन लहू आकेला. एक
सोनियाच्या दान पटारावती ठस.
तो
गेला तांबडा चाळी,
तांबट दादानी ताम्यान मडवी,
तो कोम गेला सोनाराच्या सोनार दादा सोन्यान घडविली. तो कोम गेला ब्राह्मणाच्या वळी, ब्राह्मण दादाने
तुटताय काय?
चला, ही लावायचं घ्या, गवत लावायचं आमच्याकडे.
सावली देते तुला जरा, उन्हात तापतील ना, गरम होतील. ताडले एने सुंब पाड म्हणले.
हां, सुंब पाण्यात भिजवून म्हणजे घट्ट घट्ट बसतात,
एने सुंब पाण्यात भिजवले.
त्याची पकड मजबूत बसते त्याने. सुटतंय काय?
सुटणार सुटणार.
सुटणार.
हा, या कोपऱ्यात ना असे जरा लांब करा. या भिजवलेल्या आहेत त्या. हा, असं लांब लांब हे करा.
अरे तू घे ना.
तू इकडे आहे ना. ए राजू, काय करतो तिकडे तू?
हो आहे गण्या काकणे तयार पटापट ते लावतात बघा. ती नको, ती नको एकदम, ती नको.
ए रुपेश, चल रस्सी घे लवकर.
चांगली वरणी अरे.
हाय हाय.